बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आता या घटनेला जवळजवळ दोन महिने होत आलेत. या प्रकरणातला अजून एक कृष्णा नावाचा आरोपी जर सोडला तर इतर सर्व आरोपीच्या मुसक्या आवळण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. पण मंडळी, या प्रकरणात रोज काहीतरी नवीन ऐकायला मिळतंय. एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्यारांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा या आशेपोटी देशमुख कुटुंब असताना काल परवा अजून एका या प्रकरणातील नवीन अध्याय समोर आलाय. तो म्हणजे भगवानगडाचे महंत न्यायाचार्य असलेले namdevshastri यांची एक पत्रकार परिषद. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण आणि एक छोटीशी विनंती करतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी घटना समजायला सोपं पडेल. त्याच असं घडलं की या प्रकरणातील जो आरोपी आहे अजून तरी त्याच्यावर खंडणी प्रकरण सोडता खुनाच्या गुन्ह्यात आरोपी म्हणून गुन्हा दाखल झाला की नाही हे माहीत नाही. म्हणजे तो धन मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला walmikkarad. आता तो निकटवर्ती असल्यामुळे चौफेर टीकेचे धनी ठरलेले आणि या घटनेनंतर आरोपांचा मारा सहन करून व्यथित घायाळ झालेले मंत्री धनंजय मुंडे एका बीड जिल्हा नियोजन समितीचे बैठक आटोपून भगवानगडावर गेले आणि मुक्कामी राहिले. त्याच काळात गडाचे महंत namdevshastri यांच्यासोबत त्यांनी दोन ते अडीच तास चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी namdevshastri यांनी एक पत्रकार परिषद घेतली. धनंजय मुंडे आणि मसाजोग प्रकरणावर भाष्य त्यांनी तिथूनच केलं आणि बवाल सुरू झाला. कधी काळी या गडावरून कोणीही राजकारण करणार नाही आणि मी करूही देणार नाही अशी भूमिका घेणारे शास्त्री यांनी ती शपथ स्वतःच तोडली का, हा प्रश्न उपस्थित होतो. आणि गड आणि धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असं सांगून टाकलं. मंडळी, इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण ते जे पुढं बोलले त्यामुळे हा सगळा बवाल सुरू झाला. त्यानंतर मात्र शास्त्री यांना जे आहे ते माध्यमांना आणि माध्यमांच्या प्रतिनिधींना तोंड द्यावं लागलं. एका वृत्तवाहिनीच्या भर मुलाखतीत ते उठून गेले. असं काय म्हणाले त्यामुळे एवढा राडा झाला ते अगोदर बघूयात.
आहेत, केवळ पाठीमागे नाही येतो, भक्कमपणे पाठीमागे आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं.
ज्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला, सगळ्यांनी त्या क्रूर हत्येचा निषेध केला, त्याच आरोपीची मानसिकता तपासली पाहिजे. त्यांना मारहाण जी झाली त्याची दखल घेण्याजोगी असल्याचं हे महाराज म्हणतायत. आता विचार करा, ती मारहाण का झाली? ते आरोपी तिथं काय न्याय मागायला गेले होते का? का कोण्यातरी एखाद्या गरिबाची बाजू घ्यायला गेले होते? की कोण्या गरीबाला ते दानधर्म करायला गेले होते, त्यांना मारहाण झाली. ते खरं तर खंडणी मागायला गेले होते वाटतं ना. मग अशा लोकांची मानसिकता तपासून त्यांचा सत्कार करणं अपेक्षित होतं का महाराज? आम्ही सर्वजण तुमचा आदर करतो, आपण भगवानगडाचे महंत आहात, न्यायाचार्य आहात, मग एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला असं का? सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब आज उघड्यावर पडलंय. ती मायमाऊली आज धाय मुकलून रडतीये. त्या चिमुकलीचा आज बाप हरवलाय. आजच्या घडीला तो ब-, जे बाळा आहेत न्यायासाठी वनवन फिरतायत, त्यांची मानसिकता कोण तपासायची हा माझा प्रश्न आहे. आपल्याला अधिकार दिला म्हणून एखाद्याच्या घायाळ मनाच्या मानसिकतेचा विचार आपल्याला का आला नसावा? बोलून जायचं आणि त्यानंतर सारवासारव करायची, हा कसला न्याय? तसं पाहिलं तर मी खूप छोटा आहे, पण मला जेवढं कळतं की महंत, संत, महाराज हे कधीच खोटं बोलत नसतात. आणि आता namdevshastri कसे बोलले या दोन व्हिडिओमधून तुम्ही पहा आणि तुम्हीच ठरवा.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं.
म्हणजे तुमचा दर्जा खूप मोठा आहे, आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात तर मी तुमच्या बाजूने आहेत.
बघितलं, वैभवी देशमुख जी ज्या पद्धतीनं सगळं सांगते ते ऐकलं तर आपल्या अंगावर काटा उभा राहतो. आता ठरवा की त्या आरोपीची मानसिकता काय होती. हिचा आयुष्यभराचा आधार गेलाय हो, म्हणून टाहू फोडतीये. तुम्हाला मंत्र्याच्या हाताच्या सलाईनची सुईतलं रक्त दिसलं, पण महाराज या संतोष देशमुख यांच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू का दिसले नाहीत? ज्या मीडियाला तुम्ही नेहमी नाव ठेवताना, मीडिया ट्राय ट्रायल केलं म्हणताना, आज त्यांनी आवाज उठवला नसता तर अजून किती जण तरी त्या आरोपीची मानसिकता तपासायला उभे राहिले असते. याचं उत्तर आहे का आपल्याकडे?
आज जड अंतकरणानं सांगावं लागतंय की त्या चिमुकल्या बाळांचा बाप त्यांना परत मिळू शकणार नाही, पण जे या न्यायाच्या आशेवर आहेत त्याच्यात तरी निदान आडकाठी घालू नका आणि हे प्रकरण दुसरीकडे वळवू नका, एवढीच माफक अपेक्षा आपल्याकडनं आहे. मंडळी, namdevshastri यांनी केलेले वक्तव्य याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.